Bhagwaan Baba Hanumanji ko Pranam. Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam. Parmatma ek.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकी टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची charcha baithak श्रीमान ठाकरे भाऊ यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले मानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच बाबाला साथ देणारी वाराणसी आईसुद्धा उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्षजी वाडी भस्मेजी यांना माझा नमस्कार आणि ज्येष्ठ सेवक सेविका मुलंबाळं सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. ही charcha baithak चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमावर अवलंबून राहते. आणि बाबाला माहीत होता माझ्या सेवक इकडे तिकडे भटकता, कारण आपण मानव आहो, कर्म करता, चुकीचे पात्र आहो, आपल्याकडून चुक्या होतातच. आणि आपली चूक कुठं खुलणार आहे तर बाबांनाही गटागटामध्ये charcha baithak दिली आहे, खेडोपाडीमध्ये बैठक दिली आहे. या बैठकीमध्ये जाऊन तर सेवक आपली चूक सांगतात, तर त्या चुकीतून आपली जर चूक आठवते आणि आपण त्या चुकीची क्षमा मागतो भगवंताला आणि दुबारा चूक नाही करू शकत. आम्ही एक अनुभव सांगते. मला आता प- पंधरा दिवसाच्या म्हणजे झाले असेल जास्त किंवा कमी झाले असेल, मला सर्दी खोकला नेहमीच होत राहते. कधी कधी कुठच्या कॅनचा पाणी पेली का मला भावत नाही, म्हणजे असं सर्दी खाशी होत राहते. पण एक वेळा आता लॉकडाऊनच्या पहिल्याची गोष्ट आहे, गो- म्हणजे रेलीचा कार्यक्रम झाला होता गुलशननगरमध्ये आणि मग त्या बाळाभाऊ पेटले कार्यक्रम होता, जनरल सेवक संमेलन राहते त- तिकडे. तर आम्ही म्हणजे द जात होतो शेवकीने. तेव्हा म्हणजे मला असं इतका मला त्रास होत होता, माझा अंगपाय इतका दुखत होता का असा पूर्ण खानकासारखा फुटत होता, कसा इच्छा नव्हती जावाची. पण तेव्हा एक शेवकीन बाई आली, कामं वगैरे झाल्यावर बाई म्हणते आपण जाऊ का कार्यक्रमाला? असं मी तिला हो नाही हो नाही म्हटलं, पण म्हटलं या जा तुम्ही तयारी करून. मी तयारी केली, पण असं वाटत होता ते जर येईन तर मी म्हणेन का नाही जाऊन बा, मला बरं नाही वाटत. पण मी ना गेली तिथं, तिघ्या जणी आम्ही शेवकीने गेलो आणि तिथं जशी बी भ- भगवंताची कृपा कशी राहते, आपला मन तनातून जर आपण कुठं गेलो तर भगवंत आपल्या शरीर आपल्याला काही बी विजा होऊ नाही देत. आणि मी तिथं margdarshan सुरू होते बाबाचे, तिथं margdarshan करताना म्हणजे क बसली तिथं मी चर्चा बैठकीत, माझ्या कुठं दुखणं गेलं का गेला, पा परमेश्वराची अशी कृपा राहते. आज बी मला असा माझा डोका वेगळाच लागत होता, म्हणजे सर्दीच्या ह्याच्यानं मला असं वाटत होता जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ. माझ्यावर एक दोन वेळा म्हणजे असे अनुभव घडले, जाऊ का नाही जाऊ. पण मला माहीत होता का मी कार्यक्रमात गेली का मला चांगलं वाटते, म्हणजे पहिलं आपली परीक्षा होते का आपण जाऊ शक जा म्हणजे आपली इच्छा आहे का नाही आहे. कारण आपले दुःख दूर करनेवाले भगवान बाबा हनुमानजी आहे, बांधते की बाबा जुमदेवजी आहे. म्हणून आपण हिसकाचं नाही. आपल्याला कितीक बी त्रास राहिला तर आपण कुठं जात आहोत, आपल्याला बरं नाही वाटलं तरी आपल्या रिश्तेदारीत कोणतं लग्न राहिलं, साक्षगण राहिलं, अने अनेक कार्यक्रम राहिला तर आपण जातो. तसे आपल्या परमेश्वराच्या चर्चा बैठकीत येतो तर भगवंत आपले दुःख दूर करनेवाले परमेश्वर राहते. म्हणून आपण भगवत कार्यामध्ये आपल्याला कोणता त्रास होत राहिला, काय बी होत राहिला तरी बिनधास्त म्हणजे असा मन खुला मनानं जावाचा, आपला मन स्वच्छ ठेवायचा. आणि बाबांना आपल्याला तत्वशब्द नियम दिले आहे, सत्यमेधा प्रेम दिले आहे. आपण मानवावर राग येते कधी म्हणजे कंट्रोल नाही करू शकत, पण बाबांना आपल्याला कंट्रोल करायला सांगितलं आहे आणि तोलून बोलायला सांगितलं आहे. आपल्याला जर कोणी काही म्हटलं ना, आपण जर त्याचा जबाब दिला त्याच शब्दामध्ये तर त्याच्यातनं आपल्यात फरक नाही राहत. हे बाबांना आपल्याला शिकवलं आहे. बाबाची शिकवण खूप चांगली आहे. आपण जर परमेश्वराचे कार्य करून परमेश्वराला जर धरून कार्य करून तर परमेश्वर आपले कार्य संपूर्ण पूर्णपणे करते. भगवंताला जर सोडून कार्य करून तर ते कार्य कधीच संपूर्ण नाही होणार. हा बाबाचा margdarshan आहे. पहा मी काल म्हणजे जसा कधी कधी यूट्यूबवर margdarshan ऐकते, पाच नंबर बाबाचा margdarshan आहे. बाबा सेवकांना म्हणतात की तुम्ही ना charcha baithak राहते तिथं आणि बाबा margdarshan करतात. आणि बाबा म्हणतात का तुम्ही असे किती सेवकाने बाबाला वचन दिला का मी बाबाच्या आदेशाचं पालन करीन रोज, म्हणजे किती म्हणजे तुम्ही दहा वर्षापर्यंत दिला का मरेपर्यंत दिला का म्हणजे अशा काही वर वर्षापर्यंत दिला बा. तर एका सेवक उभा होते आणि म्हणतात ते की बाबा जोपर्यंत माझा जीव आहे, जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत मी तुमच्या नावावर मरून तुमच्या नावाचा तुमच्या चार तत्व तीन शब्द पाच नियमाचं पालन करीन. तर बाबा म्हणते तू या सगळ्याची जिम्मेदारी घेतला आहे का? तर ते चुपचापच राहते. म्हणून बाबा का म्हणतात आपला मन साफसुथरं ठेवा. आणि मी ना जे भगवंता भगवत प्राप्ती केली म्हणते बाबा भगवत प्राप्ती केली आणि बाबा भगवंतानं मला म्हटलं का तू भलाई मला प्राप्त केलं पण मी मानवावर विश्वास करू नाही शकत. तो विचार मी न केला म्हणते बाबा. मी न केला का म्हणजे कसं करायचं बा, कसं वागायचं, म्हणजे म-, मला तो खूप विचार आला आणि मी बी बेईमानी करू शकत होतो म्हणते बाबा, पण बेईमानी करून मला माझा जर हा श्वास सुटन इथून ना मी ती वरतं जाईन तिथं तर मला पकडण्यावाले तुम्ही थोडी येणार आहात, मला भगवंतच पकडून ठेवणार आहे आणि भगवंतच करणार आहे. म्हणून हेच आपल्याला पण शिकवण आहे. आपण मानव बाबासारखे तर म्हणू नाही शकत, करू नाही शकत, पण जे बी म्हणजे आपल्याच्यानं जेवढं चांगलं बनते, जेवढं आपण आपल्या म्हणजे बोलण्या चालण्यावर वागण्यावर व्यवहारावर आपल्या मार्गात जे चालत नाही ते करायचा प्रयत्न नको करा. म्हणून आपण सुख समाधानानं मी सांगतो विश्वासानं आपण आपलं जीवन जगू शकतो, सुख समाधानानं चांगल्यानं. कारण आपण भगवंताची धावा करा, फालतू फालतू पाहण्यापेक्षा बाबाचे margdarshan ऐका आणि लहान मुलाबाळाला बी तेच तुम्ही ऐका. भगवंत आपल्या दिमागात कधी बुद्धी देईल, कधी चांगले विचार देईल, तर तो परमेश्वर आहे. परमेश्वर हा भगवंत इतका म्हणजे हा एक आपण जसे वागून ना तसं होऊ शकते, जसं आपला मन बी ठेवू शकते, स्थिर ठेवू शकते, शांत ठेवू शकते आणि मन साफसुथरं ठेवू शकते आणि सत्यमर्यादा प्रेमानं वागण्याची आपण कोशिश करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
मी बी एक मानव आहो, चुकीचे पात्र आहो, कधी चुकी बोली होते, पण मी परमेश्वराला क्षमा मागते आणि भगवंताला हेच मागतो, धन दौलत नाही पाहिजे बाबा. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत तुमचा म्हणजे माझ्या पतीचा माझ्या आखरीपर्यंत साथ पाहिजे आणि सुख समाधानीनं जीवन जगलो पाहिजे. काय मरे जे भगवत नाम पर. म्हणून सगळ्यांना मी विनंती करते, आपण बी बाबांना दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियमानं वागलो पाहिजे. कोणी अनेकवाले लोक एवढसा बोट राहिला तर हात पकडते, तर आपण जागा देतो त्यांना, तर जागा नाही दिल्या पाहिजे. आणि कोणा आपल्याला म्हणल्या नाही पाहिजे का हा परमात्म्याचा सेवक असा करते, त्याला म्हणते तर आपल्याला लागते. आणि जो जास्तच करत आहे तर तुम्ही डायरेक्ट म्हणा का तुम्ही त्या त्याचे कर्म तो करत बसन, मला मी जर करत असेल तर तुम्ही मला म्हणू शकता. तर आपण करून ते कर्म नाही करून तर आपल्याला कोणी म्हणूच नाही शकत. म्हणून बाबाने दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियमानं तुम्ही बी वागण्याची कोशिश करा, मी बी करीन. आणि माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही चुक्या भुल्या झाल्या असेल, भगवान बाबा हनुमानजी क्षमा करतील, मानत्यागी बाबा जुमदेवजी क्षमा करतील, वाराणसी आई सुद्धा क्षमा करतील, आजच्या बैठकीचे अध्यक्षजी क्षमा करतील. आणि मी जास्त जर वेळ घेतला असेल मी सर्वांना क्षमा मागते. माझे शब्द इथंच थांबवते. सर्वांना माझा नमस्कार.